तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
वीज ग्राहकांचं घर, आस्थापना इथलं अंधाराचं जाळं दूर करण्यासाठी आणि सर्व ग्राहकांना नियंत्रित आणि अखंड वीज पुरवठा करण्यासाठी सदैव तत्पर असलेल्या महावितरण कंपनीमध्ये सर्वसामान्य ग्राहक, व्यावसायिक ग्राहक, प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसंच विविध कामगार कर्मचारी संघटना, लोकप्रतिनिधी आणि मीडियापासून सोशल मीडियापर्यंत ज्यांचं संपर्काचं नातं कायम असतं आणि ते नातं जोपासण्यासाठी जनसंपर्क अधिकारी म्हणून ते सदैव सतर्क राहून निरीक्षण करत आपलं कामकाज पाहत असतात. nashik रोड परिसरातील महावितरणच्या nashik जिल्हा संपर्क कार्यालयातील मनमिळाऊ जनसंपर्क अधिकारी म्हणून सर्वत्र ख्याती असलेल्या विकास आढे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवर, वरिष्ठ अधिकारी, सहकारी, कर्मचारी आणि हितचिंतक मित्रपरिवारानं त्यांचं अभिष्टचिंतन केलं असून त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज यांचा वाढदिवस, वाढदिवसानिमित्त बोलत असताना व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात, तेवढेच वैचारिक प्रगल्भता असते. जरी पद सारखं असलं तरी अनन्यसाधारण व्यक्ती असणारेच लोक माझ्या मते जनसंपर्क अधिकारी म्हणून <clears throat> कुठल्याही आस्थापनेला लाभत असतात. सांगायचं जर ठरलं तर उत्कृष्ट सूत्रसंचालक, समय सूचककार, त्यानंतर एखादा कार्यक्रम यशस्वी कसा करावा ते सूत्रसंचालकाच्याच हातात कसं राहतं ते आवर्जून सांगणारे आढे साहेब, त्यांचे वैविध्यपूर्ण जे असलेले संबंध जे काही नुसतेच महावितरणपुरते मर्यादित नाही असे ते एक व्यक्तिमत्व. जनसंपर्क आणि महावितरण याची योग्य सांगड त्यांनी जी घातली ती त्यांच्या परीने ते पुढे नेत आहेत. इथून पाठीमागचा जर कार्यकाळ जर बघितला अकोला, अमरावती, विदर्भाचा, तर असंख्य असे वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून महावितरणचा पारदर्शक चेहरा, जो की आपण जी सेवा लोकांपर्यंत पोहोचवतो आणि हा सेवाभाव त्यांनी त्यांच्या संपूर्ण कार्यातून प्रतिबिंबित केला. त्यांचं कार्य करण्याची पद्धत जराशी वेगळी आहे आणि म्हणूनच हे व्यक्तिमत्व प्रत्येकाला भावतं. त्यांच्या सानिध्यात जो जो कोणी येऊन गेला त्या त्या व्यक्तिमत्वाच्या नुसार त्यांना त्यांच्यातली वेगवेगळी व्यक्तिछटा दिसत असते. सबको हमेशा साथ लेके चलता है वो आसमां है, सबको साथ लेके चलता है वो आसमां है, फिर भी सर झुका के चलता है. हे दोन शब्द त्यांच्यासाठी होते, ते त्यांनीच लिहिलेले आहे आणि ते त्यांना तंतोतंत लागू पडतात. असंख्य योजना येतात, असंख्य अधिकारी येऊन जातात, पण जी काही अदृश्य हवा असते, अदृश्य शक्ती असते, तो विभाग म्हणजे जनसंपर्क अधिकारी किंवा त्यांची टीम. तर संपूर्ण आस्थापनेला एक वेगळा उंच स्तंभ देणारे या विभागात आपण काम करत आहात. आपण भविष्यात हेच कार्याचा आलेख Maharashtra च्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी आपण आपल्या कलागुणांच्या आधारे आपण मंत्रालयातून Maharashtra ला एक वेगळी ओळख द्यावी अशी मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या सर्वांच्या वतीने आपणास या जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपले.
यावेळी nashik मंडळ कार्यालयाचे वरिष्ठ व्यवस्थापक सचिन भडके, उपव्यवस्थापक दीपक देवरे, ज्ञानेश्वर सोनार, सुधीर घरडे, गणेश देवरे, रवी वाजे, समीर देशपांडे, सोहन परदेशी, गणेश चव्हाण आदींसह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान शासन आणि नागरिक यांच्यातील संपर्काचा दुवा म्हणून संपर्क अधिकाऱ्याकडे पाहिलं जातं. अशात विकास आढे यांच्या प्रशासकीय कामाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये जनहिताचे तेजोमय कार्य संपन्न व्हावे याच सदिच्छा. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.